राज्यभरामध्ये महाशिवरात्रीचा उत्साह जो आहे तो अखंडपणे वाहताना पाहायला मिळतो. ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातल्या माढा शहराला मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. एकीकडे ऐतिहासिक असलेलं विठ्ठल मंदिराची ख्याती राज्यभरात गायली जाते. इतिहास ऐतिहासिक वारसा जो आहे तो माढेकरांना या निमित्तानं विठ्ठल मंदिराच्या निमित्तानं या ठिकाणी मिळालेला पाहायला मिळतो. ज्या पद्धतीनं आज महाशिवरात्रीचा उत्साह आपण जर पाहिलं तर मोठा ऐतिहासिक परंपरा असलेल्या या महाशिवरात्रीच्या निमित्तानं माढ्यातलं महादेवाच्या मंदिरात आपण आहोत आणि या मंदिराविषयी काय नेमकं वैशिष्ट्य आहे, माढेकरांच्या ऐतिहासिक वारसात या मंदिराला काय वैशिष्ट्य आहे जाणून घेण्यासाठी आपल्या समेत मंदिराचे सर्वेसर्वा अर्थात पुजारी आपल्या जी मदनजी मुंगळे जोडले गेले आहेत. मदनजी, काय सांगाल, ऐतिहासिक वारसा नेमका काय? एकीकडे ऐतिहासिक विठ्ठल मंदिर शेजारीच आहे, दुसरं महादेव मंदिर देखील आपल्या इथं आहे.
शिवकालीन परिस्थितीमध्ये निजामाचे सरदार निंबाळकर यांनी हे विठ्ठल मंदिर आणि हे महादेव मंदिर बांधलेलं आहे आणि या मंदिरामध्ये म्हणजे सातशे वर्षापासून पूजा अर्चा वगैरे चालते असं हे पुरातन मंदिर आहे. आणि या मंदिराचं पुरातन खात्यानं नोंद घेऊन याची देखभाल करावी आणि या मंदिराचं जीर्णोद्धार शासनाने करावा अशी मी या महाशिवरात्रीच्या निमित्तानं शासनाला विनंती करतो की त्यांनी या मंदिराची नोंद पुरातन विभागाकडे करावी अशी आमची सर्व माढेकरांची इच्छा आहे. आणि जास्तीत जास्त निधी या माढा शहरासाठी देऊन या मंदिराचं नाव माढा तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यामध्ये तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा मिळावा अशी मी शासनाला या निमित्तानं विनंती करतो.
जुने आहात, काय एक एकंदरीत ऐतिहासिक वारसा आहे मंदिरात?
हां, मी असं सांगतो सुभाष मारकर, हे वारकरी संप्रदायाचं इथं जी काय तर भजन व पूजन जे होतं आहे आत, हां, तर त्या ह्यासाठी आम्हाला सभामंडपाची बी गरजच आहे, सगळ्याचीच गरज आहे. आणि एकदा म्हणजे हे सुशोभित बी होईल आणि वारकरी संप्रदाय हरिहरादी भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई, भेद कासी नाड एक वेलांटीची आड. हे आणि तुकाराम महाराज काय म्हणतील, उजवा अंग हात काय आणि डावा हात काय एकच आहे. तसं आम्ही आपलं हा भेदच करत नाही. तर शासनाने आम्हाला असं हे करावं की हे मंडप सभामंडप आता चांगला व्हावा हीच आमची इच्छा आहे.
एकंदरीत काय सांगाल, एक प्र लोकप्रतिनिधींकडून काय विकास निधीचं पाऊल वगैरे या मंदिरासाठी काय उचलले गेले का?
आज आता या मंदिरासाठी पुरातन खात्याने अजून नोंद घेतली नाही, परंतु नोंद घेतली जाईल असं आश्वासित आम्हाला केलेलं आहे. आणि या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी माढा तालुक्याचे नेते रणजित भैया शिंदे आणि या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे साहेब यांनी या मंदिरासाठी का एक साधारणतः वीस लाखाचा निधी सुशोभीकरणासाठी दिलेला आहे. आणि आमची मागणी आहे की या मंदिराला एक सभामंडप चांगल्या पद्धतीचा मिळावा तरी सभामंडपासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून द्यावा असं आश्वासन रणजितभाई यांनी मला आम्हाला सर्व माढेकरांना दिलेलं आहे आणि त्याची लवकरच पूर्तता होईल अशी त्याने वचनही दिलेलं आहे.
काय सांगाल, एक माढेकर म्हणून एक भावना काय, एकीकडे ऐतिहासिक वारसा असलेलं विठ्ठल मंदिर आहे आणि दुसरीकडे जे आहे ते महादेव मंदिर वसलं गेलंय, काय एकंदरीत भावना?
दोन मिनिटात ये की मंदिरात, मंदिरातच आहे.
ऐतिहासिक अशा माढा शहरामध्ये जे पुरातन ऐतिहासिक वास्तू असलेलं विठ्ठल मंदिर, त्याचबरोबर हे मल्लिकार्जुन मंदिर गेली अनेक वर्षापासून या मंदिराची दुरावस्था होत चाललेली आहे.
हां हां पाठवून द्यायला. हां, दुकानात आणून दे.
तरी माढा व माढा परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा हाती घेतलेला आहे व त्याचबरोबर सरकारी दरबारी शासनरूपी मदत या दोन्ही मंदिराला मिळावी व ऐतिहासिक अशी ही दोन्ही मंदिरं नावारूपाला यावी हीच एक माढेकर म्हणून सर्व माढेकर व माडे प माढेकर परिसरातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे.
अरे देवळात आणून दे म्हणलं.
आपण जर पाहिलं असेल तर महाशिवरात्रीचा उत्साह अखंडपणे वाहतो. एकीकडे विठ्ठल मंदिर आहे आणि दुसरीकडे महादेव मंदिर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी शेकडो जवळपास सातशे वर्षापासूनचा जो कालखंड जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. ज्या पद्धतीनं एकीकडे या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी लोकप्रतिनिधी देखील पुढे येताना पाहायला मिळतात. ज्या पद्धतीनं मंदिर ट्रस्टींच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की भाजपाचे नेते असलेले रणजितसिंह शिंदे यांनी देखील वीस लाख रुपयाचा निधी जो आहे तो सुशोभीकरणासाठी मंजूर करण्यात आल्याची माहिती देखील दिली. त्यामुळे या या पुढच्या काळात माढेकरांच्या जे आहेत स्वप्न जे आहे ते ऐतिहासिक वारसाचं स्वप्न जे आहे ते अशा अखंड कालखंडितपणे चालण्यासाठी लोकप्रतिनिधीबरोबर नागरिक देखील पुढे येताना पाहायला मिळतात. माझा सहकारी गणेश राऊतसह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा, सोलापूर.